घडतात याचं देखील आम्हाला आश्चर्य आहे. आणि खरं म्हणजे ही बाब अध्यक्ष महोदय चिंताजनक आहे, कारण सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पुण्यामध्ये जो मराठवाड्यातून शिकायला गेला आणि तिथं वकिलीचं शिक्षण पुण्यामध्ये तो घेत असे आणि परीक्षा असल्यामुळे तो गावाकडे आला आणि मग काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचे हे काही नवे मार्ग पोलिसांनी शोधलेत का, हे देखील आपण या ठिकाणी याची चर्चा झाली पाहिजे. पोलिसांवर कधीही आपण संशय घेतलेला नाही आहे. महाराष्ट्राच्या आणि अशा घटना यापुढे कशा घडणार नाहीत याची सुद्धा अध्यक्ष महोदय आपण ही दक्षता घेतली पाहिजे. खरं म्हणजे पोलिसांनी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये ज्या काही घटना घडल्या, जो काही घटनाक्रम होता तो कोणालाही या ठिकाणी मान्य होणार नाही अध्यक्ष महोदय. अनेक या संदर्भामध्ये पावलं उचलली, पण ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये चुकीची पावलं उचलली किंबहुना चुकीची कार्यवाही केली त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे हे सुद्धा आम्हाला या चर्चेच्या अंती लक्षात आलं पाहिजे, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. परभणीमध्ये तर घडलंच, बीडमध्ये घडलं आणि बीडमध्ये जे घडलं ते इतकं अमानुष आहे की आपल्याला शब्दांमध्ये हा घटनाक्रम या ठिकाणी व्यक्त करता येत नाही. म्हणजे संतोष देशमुख खरं म्हणजे तो सरपंच, गावाचा प्रमुख, आणि आपल्याकडे साधारणतः अशी मान्यता आहे की सरपंच हा जो काही गावाचा प्रमुख आहे तो गावाचा सर्वेसर्वा आहे आणि तो जर सुरक्षित नसेल म्हणजे मग जे नवतरुण आहेत, जे समाजकारणामध्ये येऊ इच्छितात, राजकारणामध्ये येऊ इच्छितात, तेच जर सुरक्षित नसतील. आणि तीनदा तो सरपंच होता आणि थेट जनतेतून सरपंचाची निवड महायुती सरकारनं मागच्या काळामध्ये तो निर्णय घेतला आणि थेट जनतेतून तो अनेक वेळा निवडून आलाय. असा तो आमचा मराठवाड्यातला एक होतकरू सरपंच आज आपण गमावलाय. आणि तो कशामुळे गमावलाय तर मराठवाड्यामध्ये बीडमध्ये जी काही आज परिस्थिती आहे या परिस्थितीला कोण जिम्मेदार आहे याची सुद्धा या सभागृहामध्ये या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे मला महायुती सरकारकडनं या अपेक्षा आहेत. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीच आपल्याला हे सांगितलेलं आहे की क्राईम, करप्शन या संदर्भामध्ये झिरो टॉलरन्स असेल. मग झिरो टॉलरन्स आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज परभणीमध्ये घटना घडतायत, बीडमध्ये घटना घडतायत, लातूरमध्ये घटना घडतायत, अनेक जिल्ह्यांमध्ये अशा घटना घडतायत आणि मग झिरो टॉलरन्स या संदर्भामध्ये शासन कुठेतरी आता मागे पडतंय का, हा सुद्धा प्रश्न या सभागृहाला पडतो. अध्यक्ष महोदय, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून त्या सगळ्या बीड, परभणी या संदर्भात अनेक आमच्या विधानसभा सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्या मुद्द्यांमध्ये मी पुन्हा जाणार नाही, पण मला हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की संतोष देशमुख अपहरण करून त्याची जी हत्या या ठिकाणी करण्यात आली, मग आज या महाराष्ट्रातले जे अनेक सरपंच आहेत, अनेक नगराध्यक्ष आहेत, हे सुरक्षित आहेत का? त्यांनी राजकारणात यावं का? राजकारणामध्ये त्यांनी काही स्वप्न पाहावीत का? याच्यावरही प्रश्न अध्यक्ष महोदय आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबींकडे शासनानं गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. आणि शासनाकडनं अपेक्षा काय? मला आठवतंय की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा विरोधी पक्षनेते होते आणि सत्ता पक्षाकडनं आणि सत्ता पक्षाच्या मंत्र्याकडनं मंत्रिमंडळ सरकारी वकील नेमण्यात आलेला नाही. सरकारी वकील तातडीनं महाराष्ट्र शासनानं या संदर्भामध्ये नेमणूक करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं काही पावलं उचलली पाहिजेत आणि ती अजूनही उचललेली नाही आहेत. आणि आमची अशी मागणी आहे की हे फास्ट ट्रॅक कोर्ट लातूर जिल्ह्यामध्ये गठीत करावं, जेणेकरून न्याय निवाडा होण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. ही देखील मागणी मला या ठिकाणी आपल्याकडं करायची आहे. मी या चर्चेमध्ये एवढंच या निमित्तानं पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये अशा घटना घडतायत आणि मराठवाड्यामध्ये अशा घटना त्या अलीकडं अधिक घडतायत आणि म्हणून शासनाला म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, आदरणीय अजितदादा पवार साहेबांना माझी अशी कळकळीची विनंती आहे की मराठवाडा हा प्रमोद महाजनांचा मराठवाडा म्हणून आपण याला ओळखतो, मराठवाडा हा गोपीनाथराव मुंडे यांचा मराठवाडा म्हणून आपण याला ओळखतो, हा मराठवाडा आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा मराठवाडा म्हणून अलीकडं आपण याला ओळखतो. पण मराठवाड्याची ही जी ओळख आहे आज कुठेतरी याला दृष्ट लागली आहे, आज कुठेतरी याला डाग लागतोय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. आणि म्हणून सत्ता पक्षानं आणि विरोधी पक्षानं या संदर्भामध्ये मला असं वाटतं की या चर्चेमध्ये मला एक बाब जी कौतुकास्पद अशी वाटली, कालपासून ही चर्चा सुरू आहे आणि सत्ता पक्षातले आणि विरोधी पक्षातले सारेच या चर्चेमध्ये एका विचारानं या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत, याचं मला कौतुक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ज्या घटना या ठिकाणी मराठवाड्यामध्ये घडतायत अशा घटना घडू नयेत, महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नयेत आणि महायुती सरकारचं आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची जी प्रतिमा आहे झिरो टॉलरन्स क्राईम करप्शन या संदर्भामध्ये, ही प्रतिमा कुठेतरी याला डाग लागू नये अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य राजेश विटेकर.
अध्यक्ष महोदय, एकशे अन्वयेच्या अल्पकालीन चर्चेवर या ठिकाणी मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, ज्या परभणी जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे त्या परभणी जिल्ह्यातील स्थायी जन्मस्थान असलेल्या पाथरी विधानसभा मतदारसंघाचा सदस्य म्हणून आज या ठिकाणी उभा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेले संविधान हे मोठी एक देण आहे आणि भारतातील आपण सर्व लोक या संविधानाचा अत्यंत आदर करतो. आमचे नेते आदरणीय अजितदादांनी अनेकदा त्यांच्या मनोगतातून सांगितले, जब तक सूरज चांद रहेगा तब तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी का संविधान रहेगा. परंतु दिनांक दहा तारखेला परभणी शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर स्थापित असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका माते फिरून त्याची तोडफोड केली आणि त्याचे तीव्र पडसाद संबंध शहरात तथा महाराष्ट्रामध्ये उमटले. तातडीनं त्या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेत असताना माझी नम्र विनंती आपल्याला की त्या मातेफेरीवर देशद्रोहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून सबंध जिल्ह्यामध्ये बंद पुकारण्यात आला दुसऱ्या दिवशी आणि शांततेत हा बंद चालू असताना काही समाजकंटकांनी रस्त्यावर उतरून आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याच्या माध्यमातून या समाजकंटकांनी, समाजवितकांनी या शहराला बदनाम करण्याच्या दृष्टीनं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी दुकानांच्या तोडफोड केल्या, अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान केले. ज्यांचे हातावर पोट आहे अशा हातगाडी असेल, पानपट्टी असेल, टपरे असतील, अशा सर्व व्यापाऱ्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. जिल्हाधिकारी कचेरीला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. सार्वजनिक व खाजगी मालमत्तांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी केलं गेलं. माझी विनंती आहे की अशा पद्धतीच्या घटना होऊ नये म्हणून आपल्या स्तरावरून कडक असं कायदा या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि ज्या व्यापाऱ्यांचे, ज्या ज्या लोकांचे या घटनेमध्ये नुकसान झालेलं आहे त्या सर्व लोकांना, त्या सर्व व्यापाऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत दिली पाहिजे, अशा पद्धतीची मी माझी या ठिकाणी मागणी करत आहे. परभणी शहरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण या ठिकाणी आज पुनरावृत्ती होऊ नये म्हणून माझी विनंती आहे की त्याच्यावर उपाययोजना म्हणून निश्चित आपल्या स्तरावरून कडक अशी कारवाई, कडक असं धोरण त्या ठिकाणी राबवलं पाहिजे. याच घटनेमध्ये दुर्दैवी घटना घडली आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुण कार्यकर्त्याचा, तरुणा तरुण एक लॉ मध्ये शिकत असलेल्या व्यक्तीचं निधन त्या ठिकाणी झालं. माझी विनंती आहे की एक उच्चस्तरीय समिती नेमून सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला जबाबदार जबाबदार असणाऱ्या आपण सर्वांनी ऐकलं तर सभागृहाला निश्चित वेदनादायी सभा त्यांचं वक्तव्य आपल्या सर्वांना त्या ठिकाणी ऐकायला मिळालं. माझी विनंती आहे की कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार असणार जबाबदार असणाऱ्या जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. परभणी येथील घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांच्या दोन्ही कुटुंबियांना या ठिकाणी न्याय राज्य सरकारच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला पाहिजे, एवढीच मागणी या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय आपल्या समोर करतो. मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य राजूजी नवघरे.
एकशे एकच्या अल्पकालीन चर्चेमध्ये सहभाग घेत असताना ज्या महत्वाच्या दोन तीन घटना घडल्यात त्या आमच्या मराठवाड्यामध्ये घडलेल्या आहेत. कधी काळी मराठवाडा हा संतांची भूमिका भूमी म्हणून ओळखला जात होता, पण आज आपण बघत असताना की वेगवेगळ्या घटना त्या माध्यमातून होत आहेत. या संतांच्या भूमीला काय शाप लागला हे मला तर माहित नाही, पण आज आपण बघत असताना की काल परभणी येथे घडलेल्या प्रसंगामध्ये कोण कोण तिथं जाऊन आलं माहित नाही, पण एका दिवसाचं सभागृह बुडून आम्ही तिथं गेलो होतो. तो मयत झालेला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा मुलगा हा लॉ करण्यासाठी तिथल्या शिवाजी कॉलेज येथे ऍडमिशन घेतलं होतं. त्याची आई निलंगा तालुक्यामध्ये आजही दगड फोडण्याचं काम करते. त्याचा लहाना भाऊ एम एस सी फिजिक्स झालेला आहे. एखादे माणसं मोठे लोक त्यांच्या मुलांना कॅनव्हास स्कूलमध्ये टाकतात, मेट्रो सिटीमध्ये शिकायला ठेवत असतात, पण एखादा वडार समाजातून येणारा मुलगा त्याचे आई वडील तिथं वडील हयात नाहीत आणि आई तिथं दगड फोडायचं काम करते आणि आपल्या लेकराला शिकविण्याचं काम करत असते. अशा या मुलावर अमानुष लाठीचार झाला आणि त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू झाला, पण मी आपल्या सरकारला, आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय की त्याचे जे भाऊ आहेत, त्याची जी आई आहे ते आजही रोजांना जाणार जात असतात. हा मुलगा सुद्धा सोमनाथ नावाचा परभणी आमच्या इथून, आमचा जिल्हा जरी हिंगोली असला तरी सुद्धा अजूनही सातत्यानं संपर्क परभणी जिल्ह्यामध्ये असतो. आमचा जुना जिल्हा परभणी आहे आणि तिथं आपण तिथं त्याचे सगळे जे पडसाद आहेत ते आमच्या हिंगोली जिल्ह्यावर उमटत असतात. त्या मुलाला तिथं न्याय भेटला पाहिजे यासाठी त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये मदत आणि त्याच्या भावाला एका सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून ही घटना झाली त्याला त्या माध्यमातून त्या कुटुंबाला आधार भेटेल. दुसरं, काल केज तालुक्यामध्ये मस्साजोग येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेशांना धस यांचं भाषण ऐकलं. आम्ही सातत्यानं जरी तिथं गेलो नसतील तरी सुद्धा सातत्यानं ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत. मी आपला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, काल एका सरपंचावर ही घटना झाली, उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही वेळ येऊ शकते. असं जर आपण ठरवलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ही जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे. जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत, जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे, त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणतीही जात नसते. आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करतोय, मग मी सुद्धा दोन हजार पाच ला बाबुळगाव गावचा गावचा सरपंच म्हणून काम करत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा बोलणारे सर, आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत. असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीने जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींना ठरवलं पाहिजे. जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे. माझी एकच मान विनंती आहे, फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे. एस I T मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे. जलदगती न्यायालयामार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे. मोका अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली, जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो, त्याच्या लेकरा बाळाला काय प्रश्न निर्माण होतो, त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणारे हे सरकार आहे, त्यामध्ये निश्चित संतोष देशमुख या तरुणाला न्याय भेटेल, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो, थांबतो.
सन्माननीय सदस्य विश्वास कदम. सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी खरात.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे एक अन्वये अल्पकालीन चर्चेमध्ये अतिशय गंभीर विषयाची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. मराठवाड्यामध्ये परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये या दोन गंभीर घटना घडलेल्या आहेत. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. महायुतीचं शासन या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं आहे आणि आमच्यासारखे नवीन आमदार सुद्धा या ठिकाणी आले आहेत. एकीकडं सगळीकडे आनंदाचं वातावरण असताना या दोन अशा काही घटना घडल्या, त्यामुळे आमच्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आनंदावरती विरजन पडलेलं आहे. परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय क्लेशदायक आणि दुःखदायक आहे. महोदय, दहा डिसेंबर रोजी ज्या ठिकाणी ही जी घटना घडली त्याच्या बाजूलाच एक मोर्चा आला होता आणि त्या मोर्चामध्ये काही चिथावणीखोर वक्तव्य झाली अशा प्रकारची चर्चा आहे आणि त्या अनुषंगानं तो जो काही माथे फिरो या ठिकाणी सोपान संदीप पवार आहे, या माथे फिरो आणि मनोरुग्ण व्यक्तींनी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधानाची जी प्रतिकृती आहे त्याची विटंबना केली. बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान याच्यावर प्रेम करणारा कोट्यावधी समाज आहे, त्यामुळं त्यांच्या भावनेला ठेच पोहोचणं साहजिक आहे आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबर रोजी समस्त समाजाने आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणानं बंद पुकारला. हा जो बंद आहे दुपारी बारा वाजेपर्यंत अतिशय शांततामय मार्गाने सुरू होता, परंतु त्याच दिवशी दुपारी दोन वाजता काही समाजकंटक यांनी आपली तोंड झाकून मफलर बांधून अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या अनेक शहराच्या मोहल्ल्यामध्ये शिरकाव केला आणि जो काही शांततेने चालू असलेला जो काही बंद आहे त्याला त्याला त्या ठिकाणी गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यामुळं जी काही शांतता होती ती अशांततेमध्ये त्याचं रूपांतर झालं. त्यामुळं पोलिसांनी संध्याकाळच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. अतिशय निर्घृणपणानं हे कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे. त्या ठिकाणी महिला, अल्पवयीन मुलं यांचा देखील यामध्ये समावेश आहे आणि त्यामुळं एक प्रकारचा अनरेस्ट निर्माण झाली. त्या दिवशी
त्यांना ऑनलाईन ठेवा आणि दहा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी स्थगित करा आणि परत सर्व करून त्यांचंच भाषण चालू करा. हे फोटोला मोकतील ना सगळे लोक.
हो हो
ऑनलाईन म्हणजे माझं होऊ देत ना
सुरू करा.
दोन मिनिटात.
हा घ्या, कन्क्लूड करा.
अच्छा,
ठीक आहे, सुरू सुरू
दोन तीन मिनिटं आता मला बोलायचं होतं पण
दोन सुरू सुरू.
हा मग मी जाऊन येऊ का? फोटो काढून येऊ का मी पण?
सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक आता सकाळी अकरा वाजता भरेल.